हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर आजचा आपला टॉपिक आहे बाळ खाली पडलं आणि डोक्याला लागलं आणि तिथे स्वेलिंग सुजलं आणि त्याच्यातून रक्त येत असेल तर अशा सिच्युएशनमध्ये आपण लवकरात लवकर कोणता घरच्या घरी उपाय करू शकतो, तर हीच माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मुलं जेव्हा 5-6 महिन्याचे होतात त्याच्यानंतर मुलं पालथी पडायला, रांगायला, म्हणजेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात. अशातच ते बेडवरून खाली पडण्याची शक्यता असते किंवा आपण चेअरवर बसवलं त्यांना थोडा वेळ सोफ्यावर तर तिकडनं पण खाली पडतात ते, आणि खाली पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला मार लागतो. तर डोक्याला लागलेला मार हा कधीच हलक्यात घेऊ नका. बाळ खाली पडल्यानंतर बाळाला लागलेला मार आधी बघा किती लागला आहे. जर साधं स्वेलिंग असेल आणि थोडं टेंगूळ आल्यासारखं फुगल्यासारखं असेल आणि रेडनेस आलेला असेल तर ठीक आहे. पण जर का बाळाच्या कानातून रक्त येत असेल किंवा बाळ वोमिटिंग करत असेल किंवा बाळ वारंवार रडत असेल किंवा बाळाच्या नाकातून रक्त येत असेल तर ह्या गोष्टी तुम्ही हलक्यात घेऊ नका, कारण हे खूप सिरियस प्रॉब्लेम असण्याची शक्यता असते. अशी लक्षणे दिसून आल्यास लगेच तुम्ही डॉक्टरशी संपर्क साधा. आणि जर तुमच्या बाळाला लागलंय थोडंफार फुगल्यासारखं दिसतंय आणि तिथले टिश्यू ह्या रप्चर होतात म्हणून तिथे थोडी सुजन आल्यासारखी होते आणि तिथे रेडनेस येऊन फुगल्यासारखं होतं, असं काही जर असेल तर आपण याच्यावर घरगुती उपाय करून तो जो पडणारा डाग असतो बाळाच्या डोक्यावर किंवा कपाळावर तो डाग दिसू नये म्हणून आपण घरगुती उपाय करून ते दूर करू शकतो. तर सोपे साधे घरगुती उपाय त्याच्यासाठी मी सांगणार आहे, तर नक्कीच बघा. नंबर 1 आहे आईस क्यूब. तर आईस क्यूबचा वापर करून आपण बाळाच्या सुजलेल्या जाग्यावर ते आईस क्यूबनं आपण त्याला शेकू शकतो. म्हणजेच एक नॅपकिन घ्यायचा आणि त्या नॅपकिनमध्ये 2 ते 3 आईस क्यूब टाकायचे आणि ते आपण बाळाच्या डोक्याला हळूहळू तसं शेकायचं. असं तुम्ही 5 ते 10 मिनिटं करा. परत 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही 5 मिनिट्स थांबा, त्याच्यानंतर परत तुम्ही हीच गोष्ट रिपीट करा. असं केल्याने सुद्धा बाळाच्या जे आलेले सूज असते डोक्यावर मार लागलेल्या ठिकाणी ती सूज कमी होण्यास मदत होते. नंबर 2 आहे हळद आणि पॅराशूट ऑइल. तर हळद आणि पॅराशूट ऑइलचा एक लेप तयार करायचा आणि बाळाच्या डोक्याला जिथे लागलेली असेल किंवा जिथे सूज आलेली आहे त्या जागेवर तो लेप लावा आणि 5 ते 10 मिनिटं तो लेप तसाच ठेवा. 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही गरम पाण्यानं ती जागा स्वच्छ धुवून घ्या. असं केल्याने बाळाला तिथे जो डाग पडणार आहे तो डाग नाहीसा होत जाईल, म्हणजेच डाग पडणार नाही. आणि हळद ही आयुर्वेदिक उपयोगामध्ये खूपच म्हणजे हिचे महत्त्व आहे, तुम्हालाही माहीत असेल. नंबर 3 आहे वॉर्म कॉम्प्रेस.
तर बाळाच्या सुजलेल्या किंवा टेंगूळ आलेल्या जाग्यावर आपण 2 ते 3 चम्मच मीठ घ्यायचं आणि ते मीठ आपण एका रुमालामध्ये टाकायचं आणि त्या रुमालाचा एक परचुंडी तयार करून, पोटली तयार करून आपण ते शेकायची गरम तव्यावर आणि ते बाळाच्या टेंगूळ आलेल्या जाग्यावर लावायचं. असं तुम्ही दिवसातून 3 ते 4 वेळेस करा. नक्कीच बाळाचे जी सूज आलेली आहे किंवा जे टेंगूळ तयार झालेलं आहे ते पूर्णपणे कमी होण्यास मदत होईल. नंबर 4 आहे कॅस्टर ऑइल. तर तुम्ही कॅस्टर ऑइलमध्ये मध मिक्स करून बाळाच्या सुजलेल्या जागेवर लावू शकता. हा लेप लावल्याने बाळाचे पूर्ण जखम बरी होण्यास मदत होईल. हे 4 घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. जर तुमचं बाळ पण पडलेलं असेल किंवा लागलेलं असेल तर तुम्ही एखादा उपाय बाळासाठी करून बघा. नक्कीच आशा आहे की तुमचा रिझल्ट भेटेल तुम्हाला आणि रिझल्ट भेटल्यास नक्कीच कमेंट्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.